सुटला सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला. एक गाडी बाद झाली, सहा गाड्या पळतायत, दोन गाड्या बाद झाल्या, पाच गाड्या पळतायत आणि पाच गाड्यात लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. निर्विवाद वर्चस्व या ठिकाणी सनी ड्रायव्हर हुरळीकरांचं. नवीन खरेदी, पहिलं मैदान आणि पहिल्याच मैदानात फायनल साठी पात्र. सेमी फायनल तीनचा निकाल, सेमी फायनल तीनचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी मोर्या प्रसन्न समीर सेठ वाडकर, अजित शेठ जगदाळे मोरगाव या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचा त्यावरती बसला सनी ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र ठरली. जगदीश बापू शिंदे उरळीकरांची नवीन खरेदी, पहिलं.